राजेंद्र कांबळे यांना माणिकराव कोकाटे कृषी मंत्री, खासदार भाऊसाहेब वाकचौरे, शिर्डी लोकसभा मतदारसंघ उत्कर्षाताई रुपवते, महिला आयोग सदस्या राज्यमंत्री रविकांत तुपकर यांच्या हस्ते शिवछत्रपती महाराष्ट्र गौरव पुरस्कार 2025 अण्णाभाऊ साठे सभागृह, सिन्नर, नाशिक येथे सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आलाय. राजेंद्र कांबळे हे Wanlesswadi High School and Junior College, Wanlesswadi येथे गेल्या 24 वर्ष शिक्षक म्हणून कार्यरत असून त्यांनी अनेक खेळाडूंना राज्य, जिल्हा पातळीवर नेले. गरीब होतकरू विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत केले. त्यांचे शैक्षणिक व सामाजिक कार्य गेले 24 वर्ष ते करत आहेत. शिवराय, फुले, शाहू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विचार मंच व बहुजन अधिकारी कर्मचारी महासंघाचे जिल्हाध्यक्ष या माध्यमातून ते कार्य करीत आहेत. त्यांच्या या कार्याच्या कामाची दखल घेऊन त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. परिसरातून त्यांचं कौतुक केलं जात आहे.